कर्मे निफजताई अचुके, करतेपणाची न ठाके फुंकणे अंगी. जो मोले तीर्था जाये तया मी यात्रा करीतो आहे, ऐसे श्लाघ्यतेचा नोहे तो सुजेवी. आता जे आहे ना, आता ज्ञानेश्वरी थोडासा बघावा लागा पूर्वापर, पण श्लोकाचा भाव तुम्हाला सांगतो. पूर्व श्लोकमध्ये सांगितलं यज्ञदान तपः कर्म, यज्ञदान तपः कर्म न त्याज्यम कार्यमेव तत्, यज्ञो दानम तपश्चैव पावनानि मनीषिणाम. एतान्यपि तु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानीति मे पार्थ निश्चितं मतमुत्तमम्. ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांति शांति शांति. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मीति मूर्तिभेदविभागिनि व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. ॐ शांति शांति शांती. आता जो आहे ना, आता पूर्वापर इथे विषय चाललेला आहे तुमचा ज्ञानेश्वरीचा. ज्ञानेश्वरीचा जो आहे पूर्वापर चिंतन म्हणजे करणं जरुरी आहे बरं का. मी संक्षेप संक्षेपात सांगेल.
त्याच्यातलं काही नाही, आपल्याला जे वाटेल ते आम्हाला.
नाही नाही ते ते तर असं काही नाही बरं का. सब सांगायचे एकच आहे, काय भिन्न भिन्न काही नाही. चाहे ब्रह्मसूत्र असो आणि चाहे गीता असो, उपनिषद असो, प्रत्येकाचा जो सार आहे तो एकच आहे, है ना. जीव ब्रह्मैक्य हे प्रत्येकाचा सार आहे. चाहे उपनिषद वाचा, चाहे गीता वाचा, चाहे ज्ञानेश्वरी वाचा, प्रत्येकाचा लक्ष म्हणजे जीव ब्रह्मैक्य ज्ञान, विवेक वैराग्य समाधी षडसंपत्ती आणि मुमुक्षुता हे साधन चतुष्टय जो आहे संपन्न, ज्याने या जन्मात अथवा मागच्या जन्मात निष्काम कर्म उपासना करून, है ना, ज्याने मलविक्षेप दोन दोषचा निवृत्त केलेला आहे, त्यानंतर जो साधन चतुष्टय संपन्न आहे तो वेदांताचा अधिकारी असं म्हणलेला आहे. आणि हे सरळ भाषेमध्ये सांगितलेलं आहे खरं. आणि हे अधिकार ज्याच्या ठिकाणी नसेल आणि तो वेदांताचा अधिकारी नाही. पहिले तरी आपण विचार करावा लागेल की मी कोणत्या म्हणजे श्रेणीमध्ये आहे. मी कर्माचा अधिकारी आहे, चाहे उपासनेचा अधिकारी आहे अथवा ज्ञानाचा अधिकारी आहे. अनधिकारीचे अन अनधिकारी चेष्टा केला तर दुःख म्हणजे दुःख सोसावं लागतं.
म्हणून अगोदर आपण हे विचार केला पाहिजे, आपण कोणत्या मार्गामध्ये आहोत. काय काय लोक म्हणतात पुढे भक्तीने धरिले हाती, मागे ज्ञान वैराग्य धर्म येती, असे म्हणलेलं आहे. आणि म्हणले नाही नाही भक्ती श्रेष्ठ आहे. अरे भक्ती बी श्रेष्ठ आहे, ज्ञान बी श्रेष्ठ आहे, कर्म बी श्रेष्ठ आहे, उपासना बी श्रेष्ठ आहे, आपल्या आपल्या पर्यायाने सर्व श्रेष्ठ आहे. तर मनुष्याने विचार केला पाहिजे की मी कोणत्या अधिकारामध्ये बसतो. यदि तुमच्या हृदयामध्ये यदि निष्काम भाव आहे बरं का, प्रत्येक कर्म करत असताना तुम्हाला कोणती इहलोक आणि परलोकाची कामना नाही, भोगाची कामना नाही, आणि मान सन्मान जो आहे इहलोक परलोक हा इत्यादी जी तुमची कामना नाही, फक्त आपल्याला परमेश्वर पाहिजे, माऊली पाहिजे का हो? सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा असे म्हणलेले आहे, हा ना. माऊली म्हणजे कोण आहे? माऊली साक्षात आत्मा आहेत. माऊलीने हेच म्हणलं ना, अरे त्या रेड्यामध्ये जो आत्मा आहे तोच माझा आत्मा आहे. मग त्याने काय म्हणलं, जीव ब्रह्मैक्य हे सर्व संसार हे जीव आणि ब्रह्माचे ऐक्यच आहे, उपाधीने भिन्नता आहे. घटाकाश मटाकाश हे उपाधीने आहे, महाकाशमध्ये काय भिन्नता आहे का? त्याप्रमाणे या विश्वामध्ये एकमेव ब्रह्म आहे, एकमेव परमात्मा आहे. तो ब्रह्मचैतन्य सर्वगत सर्व पूर्ण आहे, परंतु त्या ब्रह्मचैतन्यामध्ये मायारूपी उपाधीने जीव ईश्वर आदी भेद आहे. तर भेद सत्य आहे की असत्य आहे? घटाकाश पटाकाश मठाकाश हे सत्य आहे की काल्पनिक आहे? यदि जो आहे सत्य असता बरं का, तर आता आतापर्यंत आकाश राहिलाच नसतं. क ममैवांशो जीवलोकी जीवभूत सनातना. भगवंताने म्हणलेले म्हणले की हा जो जीव आहे माझा अंश आहे, की वास्तविक यदि अंश असता तर आतापर्यंत ब्रह्म राहिला नसतं. आकाशामध्ये असणाऱ्या सूर्याचे अनेक प्रतिबिंब या जगामध्ये होतात, पण वास्तविक जे आहे आकाशाच्या सूर्याचं वास्तविक प्रतिबिंब वास्तविक असता अरे का, तर आतापर्यंत सूर्यच राहिला नसतं. म्हणून तिथे काय म्हणले, अंश इव अंश असे म्हणलेलं आहे. म्हणून या जगामध्ये जो आहे की एकमेव परमात्मा सत्य आहे, हे खरं आहे, आणि त्या परमात्म्याचे साक्षात्कार ब्रह्मज्ञानाने होतं, हे वेदांत सांगतं.
बोलते कुरुते गंगा सागर गमनम व्रत परिपालनम अथवा दानम ज्ञानविहीन सर्वमतेन मुक्तिम न भजती जन्मसतेन. अनेक जन्म यदि गेला तरी पण आपला हृदय शुद्ध नसेल, मन एकाग्र नसेल तर काहीच होत नाही. तुमच्या अगोदर मनच एकाग्र नाही तर मग कस कुठे ब्रह्मज्ञान होणार? कह हा लगेच विचार सागर वाचल्यानंतर लगेच ब्रह्म प्राप्त होऊन जातं का? किती लोक ब्रह्म विचार सागर ऐकतात, ज्ञानेश्वरी ऐकतात, त्यांचे हृदय शुद्ध आहे का? त्यांचे मन एकाग्र आहे का? आणि जो आहे की थोडा थोडा जे अनुकूल प्रतिकूलमध्ये आपण किती गांगून जातो का? हा अरे छोडो रे छोडा अबे आता तर म्हणून मला कधीतरी वाटतो ना असं जंगलामध्ये मोकळा कुटिया बना, <laughs> नो टेन्शन का. अरे या कुटियामध्ये थोडा थोडा एक एक फूटमध्ये भांडण करत बसता. हा विश्व किती मोठं आहे, विश्वची माझे घर ऐसी वती जयाचे स्थिर किंबहुना चराचर आपणची झाला असं म्हणलेलं आहे. त्या आत्मबोध झाल्यानंतर हा विश्व जो आहे त्या परमेश्वराच्या अंतर्गत होऊन जातं. तुम्ही विश्वामध्ये आहे की विश्वामध्ये तुम्ही आहे? तुमच्यामध्ये विश्व आहे की विश्वामध्ये तुम्ही आहे? तुम्हाला असं वाटत तर मी विश्वामध्ये आहे, वास्तविक तुम्ही तुम्ही विश्व तुमच्या हृदयामध्ये आहे. विश्वम दर्पण दृश्यमान नगरी तुल्यम निजांतर्गतम पश्यन्नात्मनि माया बहिर्भूतम यथा निद्रया. हा विश्व जो आहे हे काल्पनिक आहे. जो कल्पा काल्पनिक वस्ती वस्तू असतो तो अधिष्ठानाहून भिन्न नसतो, ही वेदांताचा अकाट्य नियम आहे. तर हा विश्व जे अर्थी दोरीवर भासणारा जो सर्प आहे तर दोरी भ्रम प्रतिती अगोदर बी नाही, भ्रमा अनंतर बी नाही, मध्ये आहे तो भ्रम आदावंतेचे नास्ती वर्तमाने पितत्ता. जो आधीमध्ये नसतो, अंतिम न नसतो, तो मध्ये बी नसतं. तर हा विश्व जे अर्थी अज्ञान एक भ्रम आहे हे वेदांत सांगतं. तर भ्रम भ्रमाचे अगोदर बी ब्रह्म आहे, भ्रम अनंतर बी ब्रह्म आहे, मध्ये बी ब्रह्मच आहे. तो वा इमानी भूतानी जायन्ते न जातानी जीवंती येतपर्यंत तद ब्रह्म तद विजिज्ञास असतो, अशी श्रुती माऊली आपल्याला सांगते. म्हणून माऊली म्हणतो ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सोसम वेद्या आत्मरूपा. हा विश्व जो आहे ज्याने प्रकाशित आहे त्याला कोणी प्रकाशन करावं? मन भी एक ज्योती आहे, बुद्धी भी एक ज्योती आहे, प्राण भी एक ज्योती आहे, इंद्रिय भी एक ज्योती आहे, है ना? हे जड ज्योती आहे, परंतु चैतन्य ज्योती आत्मा आहे आणि त्या आत्मज्योतीने हे संपूर्ण विश्व प्रकाशित आहे. जोपर्यंत या या देहामध्ये या आणि ती या विश्वप्रपंचामध्ये त्या परमेश्वराची सत्ता आहे तर हे सुंदर वाढतं.
कोणी बी आपल्याला जवळ करतं, या या महाराज या, उद्या या, परवा या, क प्रवचन करा, कीर्तन करा. आणि या देहातून आत्मज्योती निघून गेल्यानंतर कोणी जवळ करतं का? आत्मा आहे म्हणून जगत आहे, जगत आहे म्हणून आत्मा नाही. म्हणून भगवंताने म्हणलेले यदादित्य गतन तेजो जगत भासयते खिलम यच्चंद्रमसी यच्चाग्नो तत्तेजो विद्धि मामकम. त्या परमेश्वराचा जो साक्षात्कार आहे ते आत्मत्वाने झाला पाहिजे असं आपला वेदांत सांगतं. अगोदर आपल्याला अविवेकाने आपण काय, आपल्याला भेद दर्शन आहे. मी जीव आहे, मी अल्पज्ञ आहे, मी अल्पशक्तिमान आहे, तो ब्रह्म सर्वज्ञ सर्वशक्तिमान आहे, असा आपल्याला अविवेकाने असा वाटला. परंतु श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ महापुरुषांच्या चरणामध्ये राहून उठून बसून महाराजी सारखा जो आहे आपण महापुरुषांच्या चरणाजवळ आपण उठतो बसतो, त्यांच्या उपदेशाने थोडा विचार केला पाहिजे. नुसतं श्रवण करून भागणार नाही, मनन बी करावं लागेल. एक पट श्रवण तर दोन पट मनन, दोन पट मनन तर हजार पट निधी ध्यासन केल्यानंतर समाधान मिळेल. नुसतं एकदा विचार सागर वाचला न झाला, एकदा वाचला, दोनदा वाचला, संपला आणि परत लागला काम धंदे करायला. <laughs> काय होता, सतत चिंतन केला पाहिजे ना. इथे आळंदीला जे आपण शिकलो आहे घरी घेऊन त्याचे मनन केला पाहिजे चार साधकांना. आणि कोणी नाही भेटला तर भगवंत परमेश्वर तर आहे ना, क त्याला ऐकावा, क त्याची साधना करा. तर अशा गोष्ट आहे, आपला अधिकार कुठेही आपल्याला जोपर्यंत आपला हृदय शुद्ध होणार नाही, मन एकाग्र होणार नाही, तोपर्यंत विवेक वैराग्य आदीचा आपला अधिकार प्राप्त होणार नाही. जोपर्यंत विवेक वैराग्याचा अधिकार प्राप्त होणार नाही तोपर्यंत श्रवण मनन निधी ध्यासांचा अधिकार आपल्याला प्राप्त होणार नाही. जोपर्यंत मनन निधी ध्यासन होणार नाही तोपर्यंत तत्व साक्षात्कार होणार नाही. यद्यपि तत्वमसी महावाक्यद्वारा साक्षात कल्याण होऊन जातं, मग पुन्हा पुन्हा विचार सागर वाचायचे काय काम आहे? का सांगितलं की वेदांतमध्ये फक्त तत्वमसी महावाक्य महावाक्याच्या उपदेशाने साधकाचा आणि जिज्ञासूचं कल्याण होतं असं सांगितलं. परंतु उत्तम अधिकारी असेल तर ना, ज्याचे हृदय शुद्ध नाही है ना, ज्याचे मन एकाग्र नाही, पाठाला बसलेलं सुद्धा ते घरचं काळजी होऊन जातं, क मधुकरीचे टॅम झाला <laughs> का काय होता इथे बसले, अरे बाबाजी कधी लवकर ओरखतात का? अरे मधुकरी भेटेल, सर्व काय भेटेल, परंतु ज्ञान जो ज्ञान आहे नाही ज्ञानेन सदृशम पवित्र मिह वद्यते तत्स्वयं योग संसिद्ध काले नात्मनी बंद्यते. ज्ञानासारखा संसारामध्ये श्रेष्ठ वस्तू नाही.
हे मनात लक्षात यायला पाहिजे ना. म्हणून भगवंताने इथे काय सांगितलं, एतान्यपितु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्या नीती मे पार्थ निश्चितम मतमुत्तमम. हे पूर्वयज्ञ याग आदी जो कर्म आहे ना, इथे जिज्ञासू असेल तर ते निष्काम भावनाने केली पाहिजे. अगोदर आपल्या मनामध्ये कधी निष्काम भावनाच येत नाही. कीर्तन प्रवचनाला गेलो तरी पण किती पाकिट देईल हेच काय हे डोक्यात असतं <laughs> असतं की नाही. अरे कोणी कोणी चांगले महात्मे असतील बरं का, त्याचे विषय मला नाही, परंतु बरेच लोकांचे असं असतं. अरे का पाकिटीशिवाय जायचंच नाही. मग तुमच्या ठिकाणी निष्कामता असेल नाही, मग कीर्तन करून तरी काय करा, जीवनभर कीर्तन करत राहा, परंतु देव मात्र भेटणार नाही, माऊलीची कृपा मात्र होणार, संसार भेटेल तुम्हाला, मोठा प्रतिष्ठा भेटेल, मान सन्मान भेटेल, परंतु मन समाधान मात्र होणार नाही. मन समाधान केव्हा होईल? जेव्हा प्राप्त परिस्थितीमध्ये आपलं मन आनंदित आहे. चाहे लाख रुपये भेटो, चाहे दहा रुपये भेटो, चाहे कीर्तनात गेल्यानंतर काही न देऊ तरी पण ठीक आहे, भगवंताची सेवा झाली अशी मनात भावना यायली पाहिजे ना. आणि बघायचं का पुढच्या वर्षी बघतो कसं बोलवतो का, असं म्हणले तर कुठे होतं? निष्काम निष्कामता नाही आहे. हा, जेव्हा आपला मन शुद्ध नाही तर तत्वज्ञान फार पुढे आहे बरं का. विवेक आहे, विवेक आहे, हा परमात्मा सत्य आहे, हे जगत मिथ्या आहे अशी भावना नित्य यायला पाहिजे. आणि निधिध्यासन काय आहे? अनात्माकार वृत्ती का परित्याग करून आत्माकार वृत्ती सतत नेसला पाहिजे की मी ब्रह्म आहे, मी देह नाही, मी प्रातस्मरामि हृदय संस्फुरदात्मतत्त्वं सच्चे सुखम परमहंसगतं त्वरीयम यत् स्वप्न जागर सुसुप्तिम वैति नित्यम तद् ब्रह्म निष्कलमहं न च भूत संग. म्हणले की नाही? मी अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय, आनंदमय हे कोणी नाही, जाग्रत स्वप्न सुषुप्ती काहीच नाही, मी तर शुद्ध ब्रह्म आहे. हे तर वेदांत सांगतात तत्वमसी महावाक्याच्या विचाराने. तर हे सर्व काय मिळेल आपल्याला, हे काही लांब नाही बरं का. ब्रह्म कुठे कुठे पळून गेलेला नाही, ब्रह्माला धरायला चालले. <laughs> ब्रह्म आपल्या जगामध्ये आहे, फक्त तुमच्या ठिकाणी अधिकार प्राप्त झाला पाहिजे. सद्गुरूची सेवा करा. कुठे बी मी सांगत असतो विद्यार्थी लोकांना, साधक महाराज महाराजासारखे श्रेष्ठ महापुरुष ते ते सर्व करून सर्व करून तुम्हाला सांगतात. सद्गुरूची सेवा केली, निष्काम कर्म उपासना केला बरं का, संत महापुरुषांच्या संगती केली, म्हणून हे जीवनमध्ये एक निरहंकार भाव प्राप्त झाला. आज महाराजांचं जो आहे की या क्षेत्रामध्ये एक आदरणीय स्थान आहे साधकमध्ये.
डॉक्टर नारायण महाराज म्हणले ना, कोणी बी म्हणतं महाराजीचं फार चांगला स्वभाव आहे, एकदम एक निर्मल निर्मल मन सोही मोही पाहावा, का मल छलचित्र कपट न भावा असं म्हणले की नाही. हे तुम्ही अधिकार इथे आळंदीला जोपर्यंत आहे ना तोपर्यंत एक क्षण सुद्धा वाया जायला नाही पाहिजे असा विचार केला पाहिजे. नाही तर मधुकरी करायचं आणि धर्मशाला झोपा काढायचं आणि कुठेतरी सेवा करायचं म्हणजे कंटाळून पळून जायचं, हे असं करतात. मी मला सर्व अनुभव झालेला आहे म्हणून सांगतो. आणि खरंच जो आहे ना माऊलीची कृपा आहे या क्षेत्रामध्ये. माऊलीने आपल्या मधुकरीची परंपरा चालू ठेवली आणि तुमच्यासारख्या आपल्यासारख्या साधक लोकांना त्याचा सदुपयोग केला पाहिजे. तो मधुकरी खाऊन इथे नुसतं झोपा काढला ना तर नंतर त्याला रिक्षा चालावं लागेल सर. <laughs> इकडे इथून गेल्यानंतर ना तर कुठेतरी कंपनीमध्ये काम करून ना ते ते साहेबाच्या दोन चार ऐकावं लागत दर दिवस. हा कधी सुटणार नाही बरं का. यदि माऊलीचा मधुकरी खाऊन ज्याने गीता ज्ञानेश्वरी उपनिषद वाचला तो या जगाचा उपदेशक बनल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कधी बी वेळेचा सदुपयोग करा बरं का. हे निष्काम एतान्यपि यज्ञदान तप सद्गुरूची सेवा लौकिक वैदिक कर्म आहे आणि माता पिता गुरुजनांची सेवा हा तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षंती ते ज्ञानम ज्ञानिनस तत्वदर्शिन असं म्हणलेलं आहे. तेथा सेवा हा दारवंटा, कुठे बी तुम्ही राहा तिथे प्रामाणिकपणाने राहून बरं का. यदि आपण स्वाध्याय प्रवचन आदी संत संत संघ केला, महापुरुषांच्या चरणाजवळ गीता उपनिषद ज्ञानेश्वरी या आळंदीमध्ये जेवढे काही पाठ्यक्रम आहे तेवढा पूर्ण करून एवढा एवढाने काम भागणार नाही. आणि मोठे मोठे ग्रंथ बी आहेत, प्रस्थान तरी आहे बरं का. चित्सुखी अद्वैत सिद्धी खंडन खंड सहा दर्शन आहे क हे सर्व शिकलं पाहिजे. हे एका एका गुरु ढोराला गुरु गुरु ढोरासाठी लिहून ठेवलं आहे का क गीता ज्ञानेश्वरी उपनिषद आपल्यासारख्या सर्वांना लिहून ठेवलेलं आपण वाचला पाहिजे ना. यदि आपण हे नाही केलं ना तर ऋषी ऋषी ऋणातून कधी मुक्त होऊ शकणार नाही. म्हणून जोपर्यंत ग्रंथ चिंतन करा, कधी मनामध्ये हे मन भावना ठेवायचे नाही की मग मला मोठे कीर्तनकार करायचं, असं बनायचं तसं, फक्त माझं कर्तव्य आहे म्हणून करा बरं. मग माऊली बरोबर फल द्यायला बसले. तुम्ही जसं कर्म कर्मण्येवाधिकार असते मा फलेषु कदाच. तुम्ही कर्म करा, फल देणारा परमेश्वर आहे, अपेक्षा करायची गरज नाही. सेवा करायचं नाही, फलाची इच्छा करायचा. देवाच्या मंदिरात जायचं, दहा रुपये ठेवायला म्हणजे दहा वेळा विचार करतं आणि इंद्र सिंहासन दे म्हणा <laughs> का इंद्र सिंहासन भेटेल का मला, असं बनव तसं बनव, हे करणं ते कर, आणि दान धर्म करायचं पत्ता नाही का. त्याला कधी ब्रह्मज्ञान बी होणार नाही, हे लोकमध्ये सुख बी प्राप्त नाही, परलोकमध्ये सुख प्राप्त होणार नाही. आणि अशा प्रकारे संक्षेपात महाराजींनी मला थोडासा प्रेरणा केली बरं का. आपल्याला एवढा कसं ज्ञान नाही, काही नाही बरं का, एवढा अभ्यास नाही, परंतु सद्गुरूचे सेवेने भगवत सेवेने जे काय आपल्याला थोडासा ज्ञान प्राप्त झालेलं आहे बरं का, आणि इथं चिंतन आहे बरं का. आणि हे चिंतन आपण मी नेहमी मी कुठे रस्त्यामध्ये बी जात असतो ना, ते सतत माझ्या डोक्यामध्ये असं भनभनच राहतं बरं का. मला असं वाटतं हे मृगतृष्णिका आहे संसार को. कितने लोग गए, कितने लोग आए संसार में, कोई किसी का पता नहीं कि जिसने अच्छा काम किया उसका अमर नाम हो जाता है, है ना. माऊली आज सातशे वर्ष होऊन गेले, माऊली आज जिवंत आहेत, परंतु असे किडे मकोडे किती मेले किती गेले, कुणाचं नाव आहे का? हा, परंतु आपण किडे मकोडे होऊ नये, आपण बी माऊलीसारखा सज्जन, माऊलीसारखा महान बनण्याचे आपण प्रयत्न करावा आणि माऊली अवश्य आपल्याला कृपा करतील. झालेली जे सेवा सद्गुरू चरणी माऊली चरणी अर्पण करून आपल्या वाणीला इथे पूर्ण विराम.
पुंडलिक
हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की ईश्वर महाराज. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. आपल्या समोर परमहंस परिव्राजकाचार्य प्रातस्मरणीय वंदनीय स्वामीजी शंकरनाथजी महाराज श त्यांनी आता हे चिंतन आपल्याला सांगितलं. ही त्यांची स्वतःची आपल्याला विद्वत्ता कुठं दिसली नसेल, केवळ आनंदाची मस्ती आहे आणि हे बालपणापासून आहे. नेपाळ प्रांतातलं शरीर आहे. श्रीगुरूंना समर्पण झाल्यानंतर त्यांनी पुन्हा दुसरं काही केलं नाही. केवळ ज्याला विद्याविलासी जीवन पाहायचं असेल किंवा वेदांत वाक्येषु सदा रमंत, तर तसं त्यांचं जीवन आहे. वास्तविक त्यांना फारशी अनुकूलता बालपणापासून बाहेर असल्यामुळं आईवडिलांनी त्यांना दान केलं साधूला आणि तेव्हापासून त्यांचं विग्रह जो आहे त्याला स्वातंत्र्य कधी मिळालंच नाही. परंतु खऱ्या अर्थाने त्याचा त्यांनी इतका सदुपयोग केला का त्यांना पारतंत्र्य कशाला म्हणतात हे माहीतच नाही. कारण का तर स्वानंद भावे परितुष्टी म्हणतात, स्वानंदामध्ये ते रमण होतात. आणि ज्यांना नेपाळचं शरीर आणि इथं येऊन मराठी पण शिकले, हां, संस्कृतमध्ये ते इतके विद्वान आहेत, न्यायामध्ये पारंगत आहेत आणि वेदांतामध्ये बृहत प्रस्थानत्रयी आणि लघु प्रस्थानत्रयी याचा पूर्णपणे अभ्यास केला आहे. तुम्ही जर भारतामधले विद्वान कुठे गेले तर त्यांना ओळखत नाही असं कोणी नाही. स्वामीजींनी परवा त्यांची आठवण केली, काल पुन्हा आठवण केली, ते इथं आहेत का, जर इथं असले तर मला भेटायची इच्छा आहे असं स्वामी महाराज त्यांच्याविषयी म्हटले. त्यांनी इथं आपल्या इथं येऊन पण बरेच दिवस पाठ सांगितले. ब असं नाही की बा मी चितसुखीच सांगेल, आम्ही म्हटलं वृत्ती प्रभाकर तर वृत्ती प्रभाकर सांगू म्हटले, पंचदशी तर पंचदशी सांगू म्हटले. आणि कुठेही असले तरी ते वेदांत चिंतना, दुसरं कुठलंच विचार करत नाही. आता सांगितलं स्वानंद भावे परितुष्टी म्हणतात. कोणालाही कधी त्या शिकायचं झालं विशेष काही तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. आणि स्वभाव जो आहे त्यांनी ज्याप्रमाणे दिवस काढलेले त्याप्रमाणे आपल्याला त्यांची त्यांना ती अपेक्षा असते. पण अभ्यास मात्र, आणि तो अभ्यास केवळ शब्दज्ञान नाही किंवा परोक्ष ज्ञान नाही, तर प्रत्येक पंक्ती ही आपल्याला दृढ अपरोक्ष साक्षात्कारात मुमुक्षुला कशी स्थानापन्न करील अशी त्यांच्या त तळमळे. म्हणून ते एकदम अशा लोकांना नुसते असे करतात, <laughs> त्यांना काय त्याचं महत्त्व वाटत नाही. जो अंतरंग मुमुक्षु आहे त्याच्याबद्दल त्यांना कौतुक असतं. आणि आता ते दोन आश्रम सांभाळतात. पूर्वी इथं जास्त राहायचे, आता राहणं होत नाही, परंतु त्यांचा खूप मोठा आदर्श आहे. सो पुन्हा म्हटलं की वारकरी शिक्षण संस्थेत मला बसायचं, चार वर्ष तिथलाही शिक्षणक्रम पूर्ण केला, तिथलं कीर्तन केला, मग पुन्हा पुढचे ग्रंथ शिकले. त्याच्या आधीच त्यांचा अभ्यास भरपूर झालेला होता. आणि गुरुजी जे त्या गुरुजींना फक्त एवढीच इच्छा होती की आपल्या परंपरेतलं विद्वान निर्माण करायचं. ते जर तुम्ही पाहिलं तर काहीच वाटत नव्हतं की यांना काय, एकदम भोळ्यापणाने असणारे. आणि ते संस्कार त्यांच्यावर झाले, पण त्यांच्या भोळेपणाचे संस्कार नाही झाले. ज्याला आपण म्हणतो ना बालवत, काय मु पिशाच्यवत, हा जडवत, तर त्याच्यापैकी बालवत इतकं निरागस चरित्र आहे. आता बोलताना पहा आपण, तर बालवतचं उदाहरण जीवनमुक्ताचं पाहायचं असेल तर या ठिकाणी गुरुवर्य परमहंस प परिव्राजकाचार्य महाराज आहेत, स्वामी महाराज आहेत. म्हणून आपल्याला थोडंसं त्यांचं सांगितलं. वास्तविक ते फार महनीय विभूती आहेत. आता याच्यानंतर निगोजकर धर्मशाळा, तिथं सर्वांना द्वादशीचं निमंत्रण आहे. सर्वांनी आता जावं. आणि विचारसागराचा पाठ होणार आहे, विचारसागराचा पाठ आता होईल. आणि तुमचं झाल्यानंतर आम्ही सांगून ठेवतो, सगळेजण प्रसाद घ्यायला तिथे येऊ शकता. फक्त झालं की थोडं लवकर सोडा, काय राहिलं तर उद्या घ्या. भुकेलेली मंडळी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव.
आज की जय, भगवान की जय.
खंडन खंडन खाद्य अद्वैत सिद्धी हे सगळे ग्रंथ त्यांचे उत्तम रीतीने त्यांनी शिकले, म्हणजे शिकले पण शिकवले.
तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 विठ्ठल श्री ज्ञानदेव कृष्ण भगवान.
उद्या सकाळी.